साल दोन हजार सतरा, विषय चॅम्पियन्स ट्रॉफीचा. भारत, इंग्लंड, साऊथ आफ्रिका या टीम्स ट्रॉफी जिंकण्यासाठी फेवरेट समजल्या जात होत्या, पण अंडरडॉग असणाऱ्या पाकिस्तानच्या टीमनं आधी सेमीफायनल गाठली, त्यानंतर ते बलाढ्य असणाऱ्या टीम इंडियासमोर फायनलला आले आणि त्यांनी फायनल जिंकली सुद्धा. दोन हजार सतरा नंतर वेगवेगळ्या कारणांनी चॅम्पियन्स ट्रॉफी झालीच नाही आणि यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तान उतरलं डिफेंडिंग चॅम्पियन्स म्हणून. घरच्या मैदानावर होत असलेली मॅच, नुकतंच मिळवलेलं यश यामुळं पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल असा अंदाज व्यक्त करण्यात होत होता, पण प्रत्यक्षात काय झालं? तर प्रत्यक्षात पाकिस्तानचा गंडेश कार्यक्रम झाला. यजमान आणि डिफेंडिंग चॅम्पियन्स असलेलं पाकिस्तान टुर्नामेंट सुरू झाल्यानंतर फक्त सहा मॅचेस झाल्यावर बाहेर पडलं. फक्त सहा दिवसात पाकिस्तानचा पत्ता कट झाला. दोन मॅचेस खेळलेल्या पाकिस्तानला पॉइंट्स टेबलमध्ये बांगलादेशच्याही खाली राहावं लागलं. पण घरच्या मैदानावर खेळणाऱ्या, ट्रॉफी जिंकतील अशी शक्यता असणाऱ्या पाकिस्तानी टीमचा एवढा गंडेश कार्यक्रम कसा झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानचा परफॉर्मन्स कसा होता हे सांगतो. पहिली मॅच झाली न्यूझीलंड विरुद्ध. न्यूझीलंडनं पाकिस्तानला तीनशे एकवीस रन्सचं टार्गेट दिलं होतं, पण पाकिस्तान दोनशे साठ रन्सवरच ऑल आउट झालं. पाकिस्तानची ना बॅटिंग चालली ना बॉलिंग. स्पर्धेत पाकिस्तानची दुसरी मॅच भारताविरुद्ध होती. इथंही पाकिस्तानचा दारुण पराभव झाला. भारताने ही मॅच सहा विकेट आणि पंचेचाळीस बॉल शिल्लक ठेवून जिंकली. पहिल्या दोन मॅचमध्ये झालेल्या पराभवानंतर पाकिस्तानची टीम ऑलमोस्ट बाहेर झाली होती. टीमचं भविष्य जर तरच्या कॅल्क्युलेशनवर डिपेंड होतं, पण न्यूझीलंडनं बांगलादेशला हरवलं आणि पाकिस्तानचं स्पर्धेतून पॅकअप झालं. आता पाकिस्तानची बांगलादेश विरुद्धची तिसरी मॅच म्हणजे निव्वळ फॉर्मॅलिटी राहिली आहे. मुख्य प्रश्न हा आहे की पाकिस्तानची टीम एवढी गणली कशी? घरच्या मैदानावर टीमचा एवढा वाईट परफॉर्मन्स का झाला? तर यामागचं पहिलं कारण म्हणजे बॅटिंगमधला फ्लॉप शो. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानची बॅटिंग तीन प्लेयर्सवर डिपेंड होती. पहिला प्लेअर म्हणजे बाबर आझम, दुसरा प्लेअर म्हणजे मोहम्मद रिझवान आणि तिसरा फखर जमान. यापैकी फखर जमान न्यूझीलंड विरुद्धच्या मॅचमध्ये झालेल्या इंजुरीमुळे पूर्ण स्पर्धेतूनच बाहेर झाला. त्यामुळं बुडत्या पाकिस्तानचा पाय आणखी खोलात गेला. बाकीच्या दोघांचं काय, तर बाकीचे दोघं बेकार फ्लॉप झाले. रिझवान पहिल्या मॅचमध्ये फक्त तीन रन्स करून आउट झाला. बाबरनं हाफ सेंचुरी मारली, पण त्यामुळेच पाकिस्तान हरल्याची चर्चा झाली, कारण पाकिस्तानला तीनशे एकवीस रन्स चेस करायचे होते. तेव्हा बाबर शेठ नव्वद बॉलमध्ये चौसष्ट रन्सची इनिंग खेळले. हा गडी टिकला आणि पाकिस्तानच्या हातून मॅच गेली. दुसऱ्या मॅचमध्ये तर पाकिस्तानची पहिली बॅटिंग होती, त्यामुळे बॅटिंग लाईनअपवर प्रेशर येण्याचं काहीच कारण नव्हतं. बाबर चांगली सुरुवात करून तेवीस रन्स करून आउट झाला, तर रिझवाननं सेहेचाळीस रन्स केले.
पण या सेहेचाळीस रन्ससाठी तो सत्याहत्तर बॉल खेळला. पाकिस्तानला अपेक्षित असलेला स्कोर उभाच करता आला नाही. दोन हजार एकवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारत पाकिस्तान मॅच याच दुबईच्या ग्राउंडवर झाली होती. तेव्हा बाबर आणि रिझवाननं पाकिस्तानला not out खेळत ही मॅच जिंकून दिली होती. त्यानंतर पाकिस्तानची सगळी बॅटिंग बाबर आणि रिझवान या दोन प्लेयर्सच्या भोवतीच फिरत राहिली. या दोघांचं अपयश सुद्धा अनेकदा झाकलं गेलं. त्यामुळं हे दोघं फेल गेले आणि पाकिस्तानपासून जिंकणं लांब राहिलं. या दोघांवर अवलंबून राहणं पाकिस्तानच्या चांगलंच अंगलट आलं. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानची टीम गणली याचं दुसरं कारण म्हणजे बॉलिंगमध्ये शाहीन आफ्रिदीचं फेल जाणं. एकदा पाकिस्तानच्या बॉलिंग लाईनअपवर नजर टाका. शाहीन आफ्रिदी, नसीम शाह, हॅरिस रौफ आणि अबरार अहमद या टीममध्ये शाहीन आफ्रिदीशिवाय एकही बॉलर खतरनाक वाटत नाही. नसीम नुसताच फास्ट आहे आणि हॅरिस रौफला एकदा फटके पडायला लागले की सुट्टी नाही. म्हणजेच जर शाहीन फेल तर पूर्ण बॉलिंग लाईनअप फेल. न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये हेच झालं. शाहीनला एकही विकेट मिळाली नाही. त्यानं दहा ओव्हर्समध्ये अडुसष्ट रन्स दिले. यामुळं न्यूझीलंडची टीम तीनशे वीस रन्स करू शकली. या मॅचमध्ये हॅरिस रौफनं दहा ओव्हर्समध्ये त्र्याऐंशी रन दिले. भारताविरुद्धच्या दुसऱ्या मॅचमध्ये काय झालं तर या मॅचमध्ये शाहीननं चांगली सुरुवात केली होती. त्यानं सुरुवातीला रोहितची विकेटही घेतली, पण त्यानंतर गिलनं त्याला टार्गेट केलं. या मॅचमध्ये शाहीनला लई चोपकाम सहन करावं लागलं. त्याला दोन विकेट मिळाल्या, पण त्यानं आठ ओव्हर्समध्ये चौऱ्याहत्तर रन्स दिले. पाकिस्तानची बॉलिंग लाईनअप दोन्ही मॅचमध्ये रन्स थांबवू शकली नाही. या दोन्ही मॅचमध्ये त्यांच्या विरुद्ध तीन प्लेयर्सनं सेंचुरी मारली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे बॉलर्स दोन्ही मॅचमध्ये मिळून फक्त नऊ विकेट्स घेऊ शकले. दोन हजार सतरामध्ये जेव्हा पाकिस्ताननं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली तेव्हा टीममध्ये मोहम्मद आमिर होता. तो पॉवर प्लेमध्ये समोरच्या टीमची हवा काढून घ्यायचा. पण पाकिस्तानच्या या टीममध्ये शाहीनला ती जादू जमलीच नाही आणि त्याला सपोर्ट म्हणून असलेला एकही फास्ट बॉलर चालला नाही. साहजिकच पाकिस्तानचा गंडेश कार्यक्रम झाला. पाकिस्तानची टीम चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये गणली यामागचं तिसरं कारण म्हणजे टीम मॅनेजमेंटचं फेल जाणं. याची सुरुवात टीम सिलेक्शनपासून होते. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दोन्ही मॅचमध्ये पाकिस्तानच्या प्लेइंग इलेव्हनमध्ये चारच स्पेशालिस्ट बॉलर होते. पाचव्या बॉलरचा कोटा खुशदिल शाह आणि सलमान आगा या पार्ट टाइम बॉलर्सद्वारे पूर्ण करण्यात आला. तसेच पाकिस्तानच्या प्लेइंग इलेव्हनमध्ये अबरार अहमद हा एकच स्पेशालिस्ट स्पिनर होता. त्यामुळे दुबईच्या स्लो पिचवर टीम तीन फास्ट बॉलर्स घेऊन का उतरली हा प्रश्न आहेच. या सगळ्यामुळे पाकिस्तानच्या टीम सिलेक्शनवर प्रश्न उपस्थित होत आहेत. याशिवाय गेल्या दोन वर्षात पाकिस्तान क्रिकेटमध्ये बरीच अनस्टॅबिलिटी राहिली आहे. पाकिस्ताननं गेल्या दोन वर्षात चार वेगवेगळे कोच, तीन वेगवेगळे कॅप्टन आणि तीन पी सी बी अध्यक्ष पाहिले. यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी प्रॉपर टीम बिल्ड होऊ शकली नाही. तसंच पाकिस्तानच्या प्लेयर्समध्ये हाय प्रेशर गेम खेळण्याची मेंटॅलिटी नाही असं वारंवार दिसून आलंय. पाकिस्तानची टीम बायलॅटरल सिरीजमध्ये चांगली खेळते, पण I C C tournament आली की फेल होते. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानचा अफगाणिस्तानकडून पराभव झाला होता, तर दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अमेरिकेनं पाकिस्तानला हरवलं होतं. टीम उभी करायला प्लेईंग कंडिशन्सनुसार प्लेयर्स निवडायला जे काही करावं लागतं तेच पाकिस्तानचं मॅनेजमेंट करत नाही. जिथं स्पिनर्स चालतील तिथं पेसर्सवर विश्वास ठेवला जातो आणि जिथं पाच बॉलर्स पाहिजे तिथं पार्ट टायमर्सवर. टीम हाय प्रेशरमध्ये खेळायला तयार व्हावी म्हणून टीमच्या मॅचेस मोठ्या टीम्ससोबत न घेता लिंबू टिंबू टीमसोबत होतात आणि मग पाकिस्तान I C C टुर्नामेंट्समध्ये गंडत राहते. पाकिस्तानची टीम चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये गंडली याचं चौथं कारण म्हणजे पाकिस्तान क्रिकेट बोर्डातलं राजकारण. पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डाच्या कामात राजकारण्यांचा हस्तक्षेप आहे. पी सी बीवर घराणेशाहीचे आरोप झाले आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्याकडे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं संरक्षक पद आहे. याशिवाय पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी हे पाकिस्तान सरकारमध्ये मंत्री आहेत. त्यामुळे त्यांची पी सी बीचा अध्यक्ष होण्याची पात्रता काय हा प्रश्न आता उपस्थित होतोय. चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी पी सी बीनं हिना मुनव्वर यांची टीमच्या ऑपरेशन मॅनेजर म्हणून नियुक्ती केली होती. पाकिस्तानच्या पुरुष क्रिकेट संघात ही जबाबदारी मिळणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. पण ही नियुक्ती सुद्धा वादात सापडली, कारण हिना मुनव्वर या सिक्युरिटी स्पेशालिस्ट पोलीस अधिकारी आहेत. त्यांची क्रिकेट टीमच्या मॅनेजरपदी निवड का झाली असा प्रश्न आता पुढे येतोय. पाकिस्ताननं चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन आपल्याकडे करण्यासाठी प्रचंड पैसा खर्च केला, I C C कडून मदत मिळवली, बऱ्याच लढतरी केल्या, पण पुरेशा सुविधा नसल्याचं ऑस्ट्रेलिया विरुद्ध साऊथ आफ्रिका मॅचवेळी पडलेल्या पावसावेळी ग्राउंड झाकायला सुद्धा कव्हर्स नव्हती यावरूनच लक्षात आलं. क्रिकेटमधलं किती कळतं याऐवजी कुठल्या राजकारणाशी कनेक्शन आहे हा मुद्दा पी सी बी मधल्या नियुक्तीसाठी महत्त्वाचा ठरत असल्याची चर्चा आहे. आता पाकिस्तानची एक मॅच राहिली आहे जी होणार आहे बांगलादेश विरुद्ध. पाकिस्तान या मॅचमध्ये गणली तर किरकोळ टीम्सकडून हारण्याचे रेकॉर्ड त्यांच्या नावावर जोडलं जाईल, पण सोबतच गणलेलं आयोजन आणि गणलेला खेळ पाकिस्तानच्या क्रिकेटवर शेवटचा घाव घालेल का या प्रश्नाचे उत्तर मिळेल. पाकिस्तानच्या या हुकलेल्या गणिताबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.